अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळीनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक महत्त्वाचा आणि एक चमत्कारिक उपाय सांगणार आहे. तो कशावरती आहे, काय आहे, त्याने काय फळ मिळणार आहे ते सगळे तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम हे बघा, माझ्यापासून तुमच्यापर्यंत कुठलंही आपण हातामध्ये कार्य चालू म्हणजे कार्य हाती घेतलं, समजा की एखादं काम हाती घेतलं की ते काम आपल्याला व्यवस्थित पार पाडायचं आहे, तर ते काम आपण हाती घेतल्यानंतर सगळ्यात पहिले आपल्या मनामध्ये एक विचार येतो बघा, तो म्हणजे की ते जे काम मी हाती घेतलं आहे ते काम व्यवस्थित पार पडेल का, निर्विघ्नपणे पार पडेल का. मग ते छोटं मोठं कुठलंही कार्य असू दे. समजा तुम्ही एखादी वस्तू घेणार आहात, मग ती वस्तू घेताना आपण विचार करतो की नक्कीच ही वस्तू आपल्याला लाभदायी ठरणार आहे का, काही बिघाड तर नाही होणार, काही वस्तूमध्ये म्हणजे काही चूक भूल तर नसणार, हा सुद्धा विचार मनामध्ये येतो. एखादी वास्तू, एखादी म्हणजे फ्लॅट घेताना पण आपण 10दा नाही 100दा विचार करतो की ती वास्तू आपल्यासाठी लाभदायक असेल का, की ती वास्तू घेताना आपल्याला त्याच्यामध्ये काही त्रास तर नाही होणार ना, हे सुद्धा ह्याचा पण आपण विचार करतो. त्यानंतर एखादी जमीन किंवा शेत जमीन घेताना सुद्धा आपण विचार करतो की हे जमीन घेतल्यावरती आपल्याला लाभदायक आहे का ती जमीन, किंवा त्याच्यामध्ये आपण जे काही कार्य चालू करणार आहोत त्या जमिनीवरती, किंवा एखादा व्यवसाय चालू करायचा असेल तुम्हाला, एखादं शुभ कार्य घरामध्ये पार पाडायचं आहे ते सगळे, किंवा एखाद्या नोकरीसाठी तुम्हाला इंटरव्ह्यू देण्यासाठी जायचं आहे तो इंटरव्ह्यू व्यवस्थित पार पडेल का, किंवा एखादी महत्त्वाची परीक्षा आहे तुमची MPSC, UPSC किंवा कुठल्याही प्रकारच्या परीक्षा असतील तर ती महत्त्वाची परीक्षामध्ये यश मिळण्यासाठी तुम्हाला ते नक्कीच ती परीक्षा आपली चांगली जाईल का. सगळ्यात पहिले आपल्या मनामध्ये का हा प्रश्न येतोच बघा, प्रत्येकाच्या मनामध्ये येतो. कुठलीही एखादं दुकान आपल्याला टाकायचं आहे, व्यवसाय चालू करायचा आहे, तर तो व्यवस्थित चालेल का, व्यवस्थित पाहिजे तसं आपल्याला त्याच्यामध्ये म्हणजे जमा म्हणजे पैसा आपल्याला त्याच्यामधून मिळेल का, आपल्याला उत्पन्न प्राप्त होईल का. खूप प्रश्न आपल्या मनामध्ये चालू असतात की मध्येच कुठे बंद तर नाही पडणार ना ते कार्य आपण हाती घेतलेलं, किंवा त्याच्यामध्ये काही अडथळे किंवा अरिष्टपणा तर नाही येणार ना. प्रत्येकाच्या मनामध्ये हा विचार येत असतो. तर मी त्यावरतीच आज तुम्हाला एक महत्त्वपूर्ण आणि चमत्कारिक उपाय सांगणार आहे की आपण जे काही कार्य किंवा जे काही आपल्याला वस्तू घ्यायची आहे, वास्तू घ्यायची आहे, जमीन घ्यायची आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, किंवा नोकरीविषयक असेल, इंटरव्ह्यू द्यायला जायचं आहे, परीक्षा द्यायची आहे, घरामध्ये शुभ कार्य पार पाडायचे आहे, कुठलेही कार्य तुम्ही जे काही छोटं मोठं हाती घेताल ते कार्य निर्विघ्नपणे पार पडावं, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, अरिष्टपणा अनिष्टपणा येऊ नये, कुठल्याही प्रकारची नजर लागू नये आणि त्या कार्यावरती आपल्याला त्या म्हणजे त्या कार्यामध्ये किंवा जे काही आपण हाती कार्य घेतलं आहे, काम घेतलं आहे, त्याच्यामध्ये भरघोस आपल्याला यश मिळावं आणि आपलं प्रगती व्हावी. त्याचबरोबर स्वामी महाराजांचा आशीर्वाद सुद्धा आपल्या त्या कामासोबत असावा. असं जर तुम्हाला वाटत असेल ना तर नक्कीच आजचा हा चमत्कारिक उपाय तुम्ही सगळ्यांनी करून बघा की जे कोणी हातामध्ये कार्य घेणार आहेत नवीन करण्यासाठी किंवा नवीन काहीतरी गोष्ट सुरू करणार आहेत आयुष्यामध्ये करायला एखादी, तर नक्कीच आवर्जून सांगेल की हा आजचा चमत्कारिक उपाय करायला विसरू नका. तर तो उपाय काय आहे तो आपण जाणून घेऊया. त्याआधी नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला सुद्धा विसरू नका. तर मंडळींनो, आजचा उपाय जो आहे तो अतिशय चमत्कारिक आहे. 5 मिनिटाचा उपाय आहे, जास्त तामझाम नाही, जास्त अवघड पण नाही आहे.
तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण जेव्हा एखादं कार्य हाती घेतो, सगळ्यात पहिले आपल्या मनामध्ये प्रश्न असतो तो म्हणजे की आपल्याला ते कार्य व्यवस्थित पार पडेल का? कुठल्याही प्रकारचं त्या शुभ कार्यामध्ये किंवा एखादं लग्न असेल किंवा एखादा घरामध्ये पूजा अर्चा करायची की ते कार्य व्यवस्थित पार पडेल का? तर हो, तर ते सगळं व्यवस्थित पार पडण्यासाठी, त्याच्यामध्ये यश मिळण्यासाठी किंवा एखादं दुकान टाकलं आहे, बुटीक टाकलं आहे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला स्पर्धा परीक्षा असतील किंवा कुठल्याही प्रकारच्या तुमचे जे काही कार्य असतील त्या सगळ्यामध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांचा एक आपल्याला मंत्र बोलायचा आहे. म्हणजे हा मंत्र केव्हा बोलायचा आहे, जेव्हा तुम्ही एखादं समजा आता दुकान टाकणार आहात, व्यवसायाची सुरुवात करणार आहात, तर तुम्ही त्याआधी किंवा एखादा इंटरव्ह्यू द्यायला जायचं आहे, परीक्षा द्यायला जायचं आहे किंवा एखादी वास्तू बघायला जायचं आहे किंवा एखादी घर जे बघितलं आहे ते घर घेण्यासाठी जायचं आहे. महत्त्वपूर्ण आपल्या आयुष्यातल्या पण खूप महत्त्वपूर्ण डिसिजन असतात, ते घ्यायला ज्यावेळेस आपण जातो किंवा ते घेण्यासाठी आपण ज्यावेळेस घराच्या बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला 5 मिनिटं किंवा 15 मिनिटं अगोदर आपल्याला स्वामींचं जे आपल्या घरामध्ये अधिष्ठान आहे त्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे. बसून आपल्याला स्वामींसमोर धूपदीप लावून घ्यायचा आहे आणि स्वामी महाराजांसमोर हात जोडून आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, जो स्वामींचा अतिशय प्रिय मंत्र आहे. तो मंत्राचा आपल्याला तिथे पठण करायचा आहे. जास्त वेळ नाही, फक्त एकदाच तो मंत्र म्हणायचा आहे आपल्याला. अतिशय सोपा असा मंत्र आहे, पण हा अतिशय 5 मिनिटाचा चमत्कारिक मंत्र सुद्धा जो तुम्हाला आयुष्यामध्ये खूप काही देऊ शकतो, खूप यश देऊ शकतो. तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश मिळेल, प्रत्येक तुमचे जे काही शुभ कार्य ते निर्विघ्नपणे पार पडतील आणि त्या प्रत्येक कार्यावरती, प्रत्येक कामावरती स्वामी महाराजांचा आशीर्वाद देखील राहील. कारण की हा मंत्र ज्यावेळेस तुम्ही एखादं कार्य सुरू करायच्या अगोदर जर तुम्ही म्हटलात तर नक्कीच स्वामी महाराज पण प्रसन्न होतील आणि त्याचा आशीर्वाद त्या कार्यावरती तुमच्यावरती सदैव राहील. मग कुठल्याही प्रकारचे अडथळे, अनिष्टपणा, अरिष्टपणा त्या कार्यामध्ये कधीच येणार नाही. पाहिजे तसं तुम्हाला त्या व्यवसायामधून किंवा शुभ कार्यामध्ये पाहिजे तसं तुम्हाला यश मिळेल. तर तो मंत्र काय आहे ते आपण जाणून घेऊयात. तर तो मंत्र आहे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे स्वामी जे काही कार्य तुम्ही सुरू करायला जाणार आहात किंवा एखादा डील फायनल करायला जाणार आहात किंवा महत्त्वपूर्ण डिसिजन घ्यायला जाणार आहात, त्याआधी तुम्हाला नक्की स्वामीच्या अधिष्ठानासमोर बसायचं आहे, धूप दीप लावायचा आहे आणि सर्वप्रथम आपल्याला जे काही मन आहे ते आपल्याला शांत करायचं आहे. आपल्या मनामध्ये हा मंत्र म्हणताना कुठल्या प्रकारचे विचार मनामध्ये नको आहेत, कुठल्याही प्रकारचा चलबिचलपणा, कुठल्याही प्रकारचे वाईट विचार मनामध्ये नको आहे. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींवर विश्वास असायला हवा आहे आणि तो अविश्वास जर तुम्ही थोडा जरी अविश्वास दाखवला की नक्कीच माझं हे कार्य पार पडेल का, पण हा प्रश्न आलाच नाही पाहिजे. आपण स्वामींचे सेवेकरी आहोत, स्वामींना आपण अनन्य शरणागत झालेलो आहोत, म्हणजे आपण सगळं काही आपलं योगक्षेम जो आहे तो स्वामी चरणी अर्पण करा आणि स्वामींना सांगा की स्वामी महाराज नक्कीच तुम्ही आमचा योगक्षेम चालवा, जो काही आम्ही निर्णय घेऊ छोटा मोठा असेल त्या प्रत्येक निर्णयामध्ये तुम्ही आम्हाला साथ द्या, तुम्ही आम्हाला म्हणजे त्याच्यामध्ये दिशा दाखवा की नक्कीच ते माझ्यासाठी योग्य आहे की नाही आहे आणि त्या प्रत्येक कार्यामध्ये आम्हाला तुमचा आशीर्वाद असू द्या. असं आपल्याला प्रार्थना करायची आहे स्वामी महाराजांना हा मंत्र म्हणायच्या अगोदर, कारण की सगळ्यात महत्त्वाचं हा मंत्र म्हणायच्या आधी आपल्याला स्वामींवर विश्वास असायला हवा, श्रद्धा असायला हवी, कुठल्याही प्रकारचा अविश्वास आपल्याला दाखवायचा नाही आहे. म्हणतात ना, एक पॉझिटिव्ह विचार, एक विश्वास खूप काही आयुष्यामध्ये देऊन जातो आणि एक अविश्वास किंवा निगेटिव्ह थॉट्स आपल्या आयुष्याचं वाटोळं करायला एक सेकंद सुद्धा लागत नाही. त्यामुळेच म्हणते की नक्कीच आधी मन शांत करा आणि मनामध्ये आधी नक्कीच 100% 1000% हा विश्वास ठेवा की मी जे काही कार्य हाती घेतलं आहे ते स्वामींच्या आशीर्वादाने किंवा स्वामींच्या कृपेने ते नक्कीच कार्य माझं पार पडेल, त्याच्यामध्ये यश मिळेल. शुभ कार्य असेल, कुठलेही कार्य असेल. तर ते मंत्र सांगायला सुरुवात करते. तर तो मंत्र आहे, तुम्हाला इथे खाली स्क्रीनवर पण दिसून जाईल तो मंत्र. आणि हा जो मंत्र आहे तुम्ही तो कागदावर पण लिहून ठेवा. जेव्हा केव्हा तुम्ही एखादं महत्त्वपूर्ण डिसिजन किंवा एखादं कार्य करायला जात आहात किंवा गोष्ट करणार आहात किंवा व्यवसाय, उद्योगधंदा, बुटीक जे काही चालू करणार असाल, नोकरीला जात आहेत, स्पर्धा परीक्षेला जात आहेत, जे काही असेल त्याच्या आधी नक्कीच हा मंत्र म्हणायला विसरू नका. तर तो मंत्र आहे ओम नमो सिद्ध श्री स्वामी समर्थाय मम सर्व अरिष्ट निवारणाय मम सर्व कार्य सिद्ध कराय मम मम मनो वंचित फलप्रदायकाय. तुम्हाला ह्या मंत्राच्या प्रत्येक शब्दातून अर्थ कळालाच असेल की ओम नमो सिद्ध श्री स्वामी समर्थाय नमः मम सर्व अरिष्ट निवारणाय, म्हणजे माझ्या जे काही कार्यामध्ये जे काही अरिष्टपणा असेल, अनिष्टपणा असेल ते सगळं निवारून जाऊ दे. नंतर आहे मम सर्व कार्य सिद्ध कराय, माझं जे काही कार्य आहे ते सगळं कार्य सिद्ध होऊ दे, त्याच्यामध्ये यश मिळू दे. आणि मम मनो वंचित फलप्रदायकाय, म्हणजे माझ्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ते इच्छा माझी पूर्ण होऊन त्याच्यामध्ये यश मला, फळ मला मिळू देत, असा हा मंत्र आहे. त्याच्यामुळे खूप चमत्कारिक आणि प्रभावशाली हा मंत्र आहे. बघा, 2 ओळीचाच हा मंत्र आहे, जास्त वेळ लागणार नाही. फक्त मनोभावे श्रद्धेने स्वामींवर विश्वास ठेवून हा मंत्राचं पठण करायचं आहे. आणि मग आपल्याला जे काही कार्य करायला जायचं आहे, जे काही डिसिजन घ्यायचं आहे, जे काही वास्तू घ्यायची आहे, घर घ्या, फ्लॅट घ्या, काही घ्या, जमीन घ्या किंवा नोकरीविषयक असेल, सगळ्याविषयी तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि ह्या मंत्राने नक्कीच स्वामी महाराज प्रसन्न होतील आणि तुमच्या कार्यावर त्यांचा आशीर्वाद सदैव राहील. मी म्हणते ना, आपण मेहनत तर घेतो पण कधी कधी आपण ना धार्मिक गोष्टी करत नाही किंवा अध्यात्मामध्ये मागे पडतो. कुठेतरी नशिबाची साथ ही जी आहे ती अध्यात्मामुळेच मिळत असते. मी म्हणत नाही की अध्यात्म म्हणजे आपण अध्यात्मात आल्यावरती आपल्यावरती कधी संकट येणार नाही किंवा कुठला म्हणजे अडचण येणार नाही, असं कधीच म्हणत नाही. हां, पण काय होतं, आपण ज्यावेळेस अध्यात्मात येतो, स्वामींची सेवा करतो, त्यावेळेस कुठले संकट एकदम म्हणजे असं नाही की ती सेवेकरी झाल्यावर कुठलं संकट येणार नाही, असं कधीच नाही होत. पण जे काही संकट असतं, जे काही मोठं संकट आहे, ते एक प्रकारे म्हणतात ना की जे जिथे जे पूर्ण हातावरती म्हणजे म्हणतात ना, हात जिथे तुटायचा होता तिथे फक्त बोटावर निभावलं, असं ही कंडिशन असते. म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये राहा, स्वामींचे जे काही मंत्रस्तोत्र आहे ते मंत्राचं पठण करा, स्वामींवर श्रद्धा ठेवा. म्हणतात ना, जे काही मोठं <coughs> जे काही मोठं संकट आपल्या आयुष्यामध्ये यायचं होतं तर त्याची झळ आपल्यापर्यंत जास्त पोहोचत नाही. ते कुठल्या प्रकारे थोडक्यात आपल्यावरती निभावतं आणि थोड्याच त्याची आपल्याला जाणीव होते त्या संकटाची. कारण की बघायला गेलं ना तर जे कोणी स्वामींच्या सेवेत नाही आहे, स्वामींची सेवा करत नाही, त्यांचं तुम्ही आयुष्य बघा. अक्षरशः म्हणजे आपल्याला वाटेल की आपलं आयुष्य त्या मानाने 100 ने 1000 पटीने खूप चांगलं आहे की आपल्याला स्वामींचा मार्ग मिळाला, आपण स्वामींच्या मार्गात आलो, स्वामींची रोजची सेवा करतो आहे. नाहीतर अक्षरशः पाहायला गेलं ना बाहेरच्या जगामध्ये तर खूप खूप वाईट गोष्टी आहेत, खूप वाईट गोष्टी घडत सुद्धा आहेत. त्याच्यामुळे नशीबवान समजा की आपण स्वामींच्या म्हणजे सानिध्यामध्ये आहोत. तर अशा प्रकारे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या मंत्रामुळे तुमचं प्रत्येक कार्य हे सिद्ध होणार आहे. या मंत्राच्या तुम्हाला शब्दा शब्दामध्ये तुम्हाला जाणवत असेल की हा मंत्र किती प्रभावशाली आहे, चमत्कारिक आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जे काही कार्य हाती घेताल ते कार्य नक्कीच यश मिळण्यासाठी, त्या कार्यामध्ये भरभराट होण्यासाठी त्या कार्यावरती स्वामींचा आशीर्वाद असावा असं जर वाटत असेल आणि ते कार्य सिद्ध व्हावं तर नक्कीच हा मंत्र म्हणायला विसरू नका. तुम्हाला स्क्रीनवरती दिसून जाईल तो मंत्र एका कागदावरती लिहून घ्या पाहिजे तर, जेणेकरून तुम्हाला तो कागद फोल्ड करून तुम्ही देव्हाऱ्यामध्ये ठेवा, कुठेतरी चांगल्या जागी ठेवा. जेव्हा केव्हा कार्याला जाणार असाल, कुठलं काम करायला जाणार असाल त्यावेळेस तुम्ही नक्कीच आवर्जून हा मंत्र म्हणायला विसरू नका. तर अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आजची माहिती घेऊन आली होते. आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.